श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मंडळी, कर्णपिशाच म्हणजे कोण? आपल्या धार्मिक परंपरेत अनेक अदृश्य शक्ती, आत्मा, पिशाच, गंधर्व, यक्ष, देव, दैत्य अशा विविध अस्तित्वांचा उल्लेख सापडतो. यातील एक गूढ आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा प्रकार म्हणजे कर्णपिशाच. कर्णपिशाच म्हणजे काय? तो कुठून येतो? कोणाला त्याचा भास होतो? त्याच्या गोष्टी केवळ भीती पसरवणाऱ्या आहेत की त्यामागे काही आध्यात्मिक संकेतही आहेत? चला तर मग या भागात आपण संपूर्ण विषयाचा धार्मिक स्वरूपात सखोल माहिती घेऊयात. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपल्याला एक विनंती आहे. जर आपण या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेलला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्याला जर अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून आपण जॉईन झाला नसाल तर लगेच जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथेही आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळेल. चला तर सुरू करूया. कर्णपिशाच या शब्दाचा अर्थ कर्ण म्हणजे कान आणि पिशाच म्हणजे पिशाच योनीतील एक सूक्ष्म आत्मा, म्हणून कर्णपिशाच याचा सरळ अर्थ होतो तो आत्मा किंवा पिशाच जो माणसाच्या कानात काही सांगत असतो. पण फक्त कानात सांगणारा आत्मा म्हणजे कर्णपिशाच नसतो. यामागे विशिष्ट हेतू, धर्मशास्त्रीय कारण व पूर्वजांचे ऋणानुबंध आणि कर्मसिद्धांत याचा सखोल संबंध असतो. कर्णपिशाच म्हणजे नक्की कोण? तो एक प्रकारचा अशरीरी आत्मा असतो जो माणसाच्या कानात सतत काहीतरी बोलत असतो. स्वतःच्या अधुऱ्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला तो पकडतो. त्या व्यक्तीच्या मानसिक नियंत्रणावर हळूहळू प्रभाव टाकतो. तो स्वतः दिसत नाही पण अनुभवायला येतो. बहुतेक वेळा तो एखाद्या पूर्वीच्या मरण पावलेल्या व्यक्तीचा आत्माही असू शकतो. कर्णपिशाच का निर्माण होतो? धर्मशास्त्रानुसार अपूर्ण इच्छा. मृत्यूनंतर जे आत्मे त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे स्थिरावलेले राहतात ते पिशाच योनीमध्ये अटकतात. जर त्या आत्म्याला कुणी विशेष प्रिय व्यक्ती, धन, स्त्री, भोजन किंवा घर याबद्दल आसक्ती असेल तर तो त्या व्यक्तीच्या कानाशी संवाद साधतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, काही तांत्रिक किंवा अघोरी साधक कर्णपिशाचला बांधून ठेवतात. त्यांच्या माध्यमातून ते भविष्य ऐकतात व इतरांवरही नियंत्रण ठेवतात. कर्माचे फळ. काही वेळा हे काही जणांना शिक्षा स्वरूपातही येते. ज्या व्यक्तीने पूर्वी कोणाचा मानसिक छळ केला असेल त्यांना कर्णपिशाचाचा त्रास होतो. कर्णपिशाच कोणत्या स्वरूपात अनुभवायला येतो? ते म्हणजे एकटेपणा जाणवणे, कोणीतरी सतत कानात बोलतंय असं वाटणे, विचारांवरचं नियंत्रण नसणं, चुकीचे निर्णय घ्यायला लावणं, आत्महत्येची प्रवृत्ती वाढणं किंवा जप करताना डोके फिरणे, मंदिरात असह्य बेचैनी वाटणे, देवाच्या मूर्तीसमोर अस्वस्थ होणे किंवा घरात भांडणं वाढणे या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात.
कर्णपिशाच कोणाला त्रास देतो? जे घरातील पवित्रता राखत नाहीत किंवा जिथे गायत्री मंत्र, रामरक्षा, अथर्वशीर्ष यांचा अभाव आहे व अति अश्लीलता, वासना, लोभ, द्वेष यामध्ये गुरफटलेल्या लोकांना कर्णपिशाचाचा त्रास होऊ शकतो. धर्मग्रंथातील काही उल्लेख आहेत. गरुड पुराण, प्रेतरूपानामध्ये काही कर्णपिशाचिनीचा उल्लेख येतो. हे कर्णपिशाच कानामध्ये फुसफुसतात, वेड लावतात आणि आपल्याला धर्ममार्गापासून दूरही नेतात. देवी भागवत पुराण, काही कर्णपिशाच हे भक्ती मार्गातील अडथळे टाकण्यासाठी निर्माण होतात. विशेषतः तपस्वी, साधक किंवा संयमी जीवन जगणाऱ्यावर हे पिशाच हल्ला करतात. कर्णपिशाचाने ग्रस्त व्यक्तीची लक्षणे कोणती ते आपण पाहू. सतत कानाजवळ आवाज येणे, विशेषतः कोणी सभोवती नसताना. विचारांमध्ये अस्वस्थता निर्माण होणे, गोंधळलेपणा येणे, निद्रानाश, झोप न लागणे, नेहमी डोकं दुखणे, आत्महत्या करावीशी वाटणे यामुळे मानसिक अस्वस्थता निर्माण होते. धार्मिक कृतींमधून रुची न राहणे व देवपूजेला कंटाळा येणे. कर्णपिशाच्यापासून मुक्ती कशी मिळावी यावर काही धार्मिक उपाय आहेत. पहिलं म्हणजे रामरक्षा स्तोत्र दररोज सकाळी आणि रात्री पठण करावे. कानावर हात ठेवून मंत्रजप करावा. गायत्री मंत्राचा जप मनोमन जप करत राहावा. कर्णेंद्रियाला शुद्ध करणारा मंत्र म्हणावा. घरात होम हवन केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि पिशाच योनीतील आत्मेही दूर पळतात. घरात रोज तुळशीची पूजा करावी. गंगाजलाने कानामागे शिंपडावे. कर्णपिशाच हा सदा वाईट असतो का? तर नाही. काही वेळा कर्णपिशाच हे साधकांचे सहाय्यक आत्मेसुद्धा असतात. ते भविष्य सांगतात, इशारे देतात. तर काही तांत्रिक त्यांचा उपयोग गुप्त मंत्रविद्या मिळवण्यासाठी सुद्धा करतात, पण तोही धार्मिक मर्यादित असेल तरच. कर्णपिशाच टाळण्यासाठी काय करू नये? अघोरी साधनांमध्ये अडकू नये. पवित्र स्थळी अशुद्ध विचार घेऊन जाऊ नये. रात्री 12 नंतर ध्यान, धारणा, साधना करू नये. केवळ मनोरंजनासाठी तांत्रिक प्रयोग करू नयेत. चुकीचे गुरु, तांत्रिक बाबांवर विश्वास ठेवू नये. कर्णपिशाच आणि आध्यात्मिक संकेत. कधीकधी देव आपल्याला स्वप्नांमधून, कानांमधून, अंतर्मनातून काही इशारा देत असतो, संकेत देत असतो. हेही कर्णपिशाचासारखेच वाटू शकतात, पण आपल्याला त्यातील फरक ओळखायला शिकले पाहिजे मित्रांनो. आता आध्यात्मिक किंवा धार्मिक जर आपल्याला काही देवतेंचा संकेत असेल तर त्यामध्ये आपल्याला त्याच्यामुळे आपल्याला शांती वाढते, समाधान मिळते, धर्ममार्ग मिळतो. तर तसेच कर्णपिशाचा जर आपल्याला काही संकेत असेल तर त्यामुळे आपल्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण होते, आपली द्वेष भीती वाढते, मन विचलित होते. हे सगळे संकेत धार्मिक आणि कर्णपिशाचाचे इशारे आपल्याला मिळतात. ज्योतिषशास्त्र आणि कर्णपिशाच. राहू आणि केतू यांच्या वक्री स्थितीत अष्टम स्थानात शनी आणि चंद्र कमजोर असला की कर्णपिशाचाचा त्रास संभवतो.
यावर उपाय म्हणजे नवग्रह शांती पूजा, राहू केतू ग्रहपाठ, चंद्रग्रह शांती, होम हवन केल्याने आपल्याला शांती मिळते. आजच्या काळातील कर्णपिशाच. आजही अनेक लोक सांगतात की माझ्या कानात कोणीतरी बोलतं, माझ्या विचारांवर माझं नियंत्रण राहत नाही, स्वतःचा आवाज आणि दुसऱ्याचा आवाज वेगळा जाणवतो. हे फक्त मानसिक आजार नाही, तर कधीकधी अदृश्य शक्तींचा परिणामही असू शकतो. कर्णपिशाच ही केवळ एक भयावह संकल्पना नाही, तर ती धार्मिक, मानसिक आणि आध्यात्मिक जगातील एक गंभीर गोष्ट आहे. तो आत्मा आपल्या कर्म, मानसिक दुर्बलता किंवा आध्यात्मिक दुर्लक्षामुळे आपल्यावर प्रभाव टाकतो. म्हणूनच भक्ती, शुद्ध आचरण, मंत्रजप आणि ईश्वरभक्तीच कर्णपिशाचासारख्या गोष्टीपासून आपली खरी रक्षा करू शकतात. आपण दररोज ओम अपराजिताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केला तरी कर्णपिशाचाचे भय दूर होते. ओ श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.